खा रे, पोळी घे रे.
तर मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आम्ही आता चाललोय कुडाळला शूटिंगला. थांब रे, अरे थांब रे, किती रुंबाट आहे. ही बघा माझी जिजाबाईची साडी आणि हे बघा सगळं मेकअप बॉक्स. आता आम्ही चाललो कुडाळला.
होय, तो काय विचारता.
आपल्या नदीकडे आहे, भंगसा नदीकडे तोच एरिया आहे.
तिकडे जाऊया.
ते म्हणतात तेवढं एक काय म्हणतात. हो, म्हणजे असं दगडावर वगैरे बसून काढतात ते असं काहीतरी तर मेन म्हणजे ते पाण्यामध्ये जातात तर ना गावात बाहेर टाकतात.
बोल.
हा, आता नको बरोबर.
बघ ना आता, पुन्हा बोल.
बघ ना आता महाराजांची जयंती जवळ आली आहे.
इकडे ना मांडकुली म्हणून एक आहे,
आता जर
हं.
त्याच्या आतमध्ये म्हणतात तसं आहे नाही दगडा वगैरे संत होणारं पाणी वगैरे आहे. साई मंदिराकडनं जायला पाहिजे आतमध्ये.
माणकुली आमच्या तिकडे जाऊया तिकडे.
हो, तो म्हणतात तिथे आहे बऱ्यापैकी.
तुम्हाला चालेल?
हां, हो, तुमचं आता करता मग तिकडे.
तुम्हाला चालेल? हे करूया आणि नंतर तिकडे जाऊया फोटोशूटला. बोल. बघ ना आता.
बघ ना आता
थांबायचं. बघ ना आता महाराजांची जयंती जवळ.
बघ ना आता
नाही, असं नाही. <laughs> हा, बोल बोल बोल. बघ ना.
बघ ना आता महाराजांची जयंती जवळ आली आहे. आता जर आपले महाराज असते तर हे महाराष्ट्र किती वेगळं असतं ना.
किती वेगळं असतं ना, असं जरा व्हायचंच बोल. म्हणजे भाषण केल्यासारखं बोला नको. बरोबर बोललो आता. आणि नंतर ह्या थांबान थांबान बोलायचं आता सांगतोय.
नाही रे, सगळेजण बघत राहत.
हे तुझं नाव काय रे?
तुझं नाव नाही सांगितलं.
नाव काय तुझं सांग.
बांदेकर तू?
आणि कोण बनलास तू? कोण महाराज?
शिवाजी
हम्म?
बांदेकर होय ना? सिद्धेश ना?
हो.
बांदेकर.
महाराज.
सर्दी आली ना त्याका?
खूप झाले पाहिजे.
आता हे बघा एवढं पाठ केलंय. आता आम्ही एक रील बनवणार आणि नंतर मी जिजामाता बनणार. आणि तो बघा आमचा बाल शिवाजी.
ओके.
बघ ना, आता महाराजांची जयंती जवळ आली आहे. आता जर आपले महाराज असते तर हे महाराष्ट्र किती वेगळं असतं ना.
एवढंच करायचं, त्याच्यानंतर मग आपण क्लोज करू. ठीक आहे, तयार आहेस? ओके, कर, स्टार्ट कर. ओके. तिला घालवलंस तू.
भारी. त्याचे कानातले काढू का थोडं कानातले.
कंटाळा आला? कंटाळा आला?
स्टार्ट आहे ना? ओके. काय झालं निधी?
बघ ना, आता महाराजांची जयंती जवळ आली आहे. आता जर आपले महाराज असते तर हे महाराष्ट्र किती वेगळं असतं ना.
काय झालं निधी?
बघ ना, आता महाराजांची जयंती जवळ आली आहे. आता जर आपले महाराज असते तर हे महाराष्ट्र किती वेगळं असतं ना.
कट. ओके, गाडी बंद होऊ दे. रेडी निधी? ओके, साऊंड चालू अँड ॲक्शन. काय झालं निधी?
बघ ना, आता महाराजांची जयंती जवळ आली आहे.
ओके, साऊंड चालू अँड ॲक्शन. निधी, काय झालं निधी?
बघ ना, महाराजांची जयंती जवळ आली आहे. आता जर आपले महाराज असते तर हे महाराष्ट्र किती वेगळं असतं ना.
ऑसम, मस्त.
आत जरा आतमध्ये इथे आतमध्ये आणि जरा बघ, दिसतोयस पण.
निधीचं तोंड दिसत नाही, जरा मागे घेऊचं लागतं.
मागे घे बोला.
नाही नाही, हे कॅमेरा मागे घेऊ. हा बघ असं आता.
असं अर्धवट दिसतंय. तर आतमध्ये या.
निधी दिसत नाही.
आहे बघ, एवढं जरी दिसलं ना, एवढा हात जरी दिसला ना, असं थोडंसं एवढं जरी दिसलं ना, एवढं एवढं शॉर्ट दिसलं पाहिजे मला. ठीक आहे, ठीक आहे.
काय गो?
ओके.
पण दादा, मला काय वाटतं माहितीये? पण दादा, मला काय वाटतं माहितीये?
Sound start.
जर प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलीला आई जिजाऊंसारखं शूर आणि धाडसी बनवलं.
Cut. Okay.
बघू. 2 आणि 12 11 करतले.
माका काय
निधी, 2 मिनिट बस तिथे, मग सेट करतो. सांगेल तसं बसेल हा.
बस ना, चप्पल राहू दे नाही.
राहू दे, चप्पल नको, चप्पल काढ.
चप्पल का लागला?
एक मिनिट थांब, थोडंसं इकडे घेऊया, हा लुक घेऊया.
माहिती?
सॉरी.
बस.
पाय टेकव खाली.
तुंबड्याचा कुठचा पाय हा की तो?
तो
हा.
हा
हा भारी बसलो.
वा वा. जरा तू.
हे करा असं, त्याचा तिकडचा तिकडचा हात तिकडचा गुडघ्यावर येऊ दे. राईट, ओके. आणि तलवार अशी उभा हातात जरी अशी दिली ना तरी खूप छान वाटेल अशी.
अशी अशी उभी.
नाही ना, खाली
अशी.
खाली हा.
टेकवून अशी पकडून टेकवतो ना, अशी नको, अशी पकडायला हवा त्याला.
हा.
मूठ मूठ पकडायला पाहिजे.
मूठ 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 पकडायला हवा.
अशी पकड.
अशी उभीच, पण ती मूठ अशी अशी नाही.
थांब, सोड हात, अशी पकड.
हां.
हम्म.
भारी.
राईट, ओके. दीदीकडे बघायचं हा. थोडंसं पुढे पुढे, एक मिनिट.
फोटो देतले नंतर.
सगळं ऐकतात हो, देतली तर.
मग नको गाडी आता.
फोटो किती काढता? असंच एक काढता तर का?
नाही का टाइम असं एक.
केस त्याचे जरा आत घे फक्त.
त्याला थोडंसं पुढे सरकायला सांगा, थोडंसं पुढे सरकवा त्याला.
कोणाला? अरे अरे थोडा पुढे सरक, असंच पुढे सरक थोडंसं, बस एवढा.
हां, राईट, ओके. दीदीकडे बघ.
नॉर्मल राहा, अरे ओट पकडू नको, नॉर्मल राहा.
मस्त येता फोटो ना,
हम्म.
ओट ओट पकडतोय तो.
एकदम ह्या वाटतं.
ओट पकडू नका अरे, नॉर्मल राहा असं राहा.
<laughs>
ते
फोटो भारी वाटतं ना.
हम्म.
बघ, एकच मिनिट. अल्टिमेट. ओके, ऐका ना, पदर आहे ना तिचा खूपच माग गेलाय
मस्त आला.
पुढे
डोक्यावर. हा, एक काम करूया का, डेप्थ हवी होती थोडीशी.
कसली ते
उंचावर असतं ना ती अजून छान वाटली.
बघा.
तो येतानाच नाही म्हणतो आता मारताय म्हणा.
कंटाळा आला असतो.
पुढे होते थोडंसं डोक्यावरचा पदर. बस, ओके. दीदीकडे. ओके, परफेक्ट, बस.
बघूया. हा मस्त येईल.
Same, one more last.
टोपे पडत आले त्याचे
टोपी सरळ का त्याची.
आणि केस हात नाही टाकला.
Okay, एक काम कर, आशीर्वाद देतो ना आपण, असा हात असा कर. हां, असे वर वर डोक्यावर आपण असं करतो ना. हां, पदर बॅक साईडला घे, तिला सांगा.
पाठी
पदर सोड आणि
हां, राईट. हां, फक्त असं कर, डोक्यावर आता पदर याच्या डोक्यावर दिला तरी छान वाटेल आशीर्वाद देताना. राईट, ओके. हां, आशीर्वाद द्या असा. राईट, बस बस बस. ओके, परफेक्ट.
टोपी खाली आहे त्याची.
तिच्या मापाचे नाही ते.
पण फोटोमध्ये नाही कळत आता. थोडंसं वर बघ दीदीकडे, मान वर.
थोडंसं अरे हा वर वर.
ऐकता सगळं.
हा ओके, दीदीकडे बघ.
काहीतरी सांगता.
हा चालेल, दीदीकडे बघ. वर थोडीशी वर बघ, वर बघ, बस थोडंसं वर बघ, वर बघ थोडंसं.
बाबू वर बघ तिकडे.
एकदा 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 वर.
काय सांगता?
तलवार तिची नीट करा.
तलवार सरळ कर. हा.
राईट, वर बघ थोडंसं,
दे तिकडे बघा.
थोडंसं वर.
मग त्याचं मुकुट पडतं.
ओके बस. ओके
बघूया. हा मस्त
ओके.
असली टोपी व्हाईट कलर,
कसली टोपी काय?
असली व्हाईट कलरची टोपी.
व्हाईट कलरची टोपी.
असली व्हाईट कलरची टोपी.
तुझा भारी आला फोटो.
माझा नंबर
बघायचा आहे तुला?
अरे बापरे, सर्दी आली.
हो, फोटो बघायचा आहे तुला?
ते काय तुटलं ते सकाळ बाहेर आलेलं.
ही तुझी मम्मी आहे. मम्मी ती तुझी, होय ना?
निधी, त्याला तुझ्या शेजारी बसव आता, तुझ्यासोबत घे त्याला, फक्त थोडंसं सांभाळून, ठीक आहे.
हा इथे बस.
असं सरळ बस, सरळ बस, सरळ बस थोडंसं.
जा बसवते का?
हां तिकडे सरक थोडंसं, बस तिथे बस बाळा.
ये ठीक आहे, बस. हे घे तलवार तुझी. सुंदर.
खांद्यावर हात येतलो. खांद्यावर हात येता नाही ना? आशीर्वाद काय देतो? <laughs> गॉडला आशीर्वाद देतो. तिकडून हात टाक निधी, त्याच्या मागून. हा असं होय ना?
हम्म.
जिजामाता.
हे त्याची पोत फेवरेट आहे आरवची आमच्या.
सेम एकमेकांच्याकडे. ओके बस. थोडंसं पुढे येऊ दे, मागे येऊ दे, मागे.
आरव जरासं.
इथे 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 इकडे राईट. हां बस. ओके. तलवार दे इकडे बा. तू आहे ना त्याला द्यायची, अशी द्यायची.
तलवार द्यायची आहे निधी.
ओके त्याला द्यायची. हां राईट, बस.
हा मस्त.
ओके.
तू बाजूक राहा.
नाही तर.
राईट. हां,
दीदीकडे बघ. हा,
वर बघ
थोडा आणि वर बघ. हा हा,
निधी, तू थोडीशी पुढे ये, थोडीशी पुढे ये त्याच्याकडे. हात थोडासा मागे. राईट, स्ट्रेट उभं राहा, तिरकी नको उभं राहू. हां, राईट, ओके, परफेक्ट. आरव, हात लाव तलवारीला थोडासा वर.
तर बरं हात लाव थोडासा वर हात लाव वर. हा.
एक मिनिट, सेम. थोडंसं मागे येऊ दे त्याला, ते मागे येऊ दे. इकडे येऊ दे, इथं असं येऊ दे. हा, इकडे मागे येऊ दे,
इकडे आरव मागे जरासा.
येऊ दे, मागे येऊ दे थोडं. अजून येऊ दे, अजून थोडंसं. बस बस, ओके, ठीक आहे. निधी आहे समोर, तू गुडघ्यावर बस तू बाळा.
मग कशी बसलास तसा बस. हा फक्त.
राईट. हां, अशी कर.
सगळं ऐकता आलं तर
आता तलवार घे दीदीकडून. तलवार त्याला मगाशी होती ना, तशी तलवार दे.
फोटो काढूक भारी आहेत. त्याच्या मग सारखे हा देवची हा
अशी दे तलवार त्याला. दोन्ही हात वर बाळा, सेम.
जरा खाली वागलेली असं हा.
राईट, ओके. दीदीकडे वर बघ. Okay, one more.
तिकडे उचलून घे का,
त्याच्या पायात चप्पल घालू आता काहीतरी लाव.
त्याला उचलू ना ना.
उचल. ओहो ओहो ओहो, महाराजांका उचलले नाही.
ओके, कुठे निधी बसला
महाराज अडे परत ते का
त्या कट्ट्यावर बस. वर, वरच्या कट्ट्यावर बस. बस त्याच्यावर. ओके, आता मुजरा करायचा आपल्याला.
बसून येणार, बसून काय उभे राहा,
असं करायचं असं.
उभं राहूनच.
उभं राहा,
कर.
पुढे पुढे घ्या त्याला, पुढे घ्या.
हा.
निधीच्या बरोबर समोर घ्या.
समोर घे,
इकडे.
आणि तो हात, तो हात का हात,
उजव्या हाताने ना.
हां, थोडंसं मागे,
जरा मागे.
वर घे. अरे ते ह्या हाताला हात वर येतलो ना, ते पडशीच.
हळूहळू हळूहळू.
हात वर घे, वर करूक सांग का.
जरासा हात वर कर. हा असा असा.
असं वाक खाली बाळा,
आता खाली कर.
जरा वाक.
वाक खाली.
मुंडका खाली गेलेली आहे.
हे बघ असं करायचं, हे बघ अबा असं करायचं, असं असं वाक थोडंसं कमरेतून.
हा.
ऐका विचार.
नाही राहू दे, पोज नाही जमणार आहे त्याला. उभं राहा बाळा इकडे बघून.
वर बघ, वर बघ.
आहे असं.
जरा वर घे, जरा वर घे.
थांब थांब थांब, होल्डच करतोय तो पूर्ण.
हा.
त्याला माझ्याकडे फक्त लुक द्यायला सांगा.
तिकडे बघ.
इकडे बघ माझ्याकडे, सोड असं उभा राहा. तलवार द्या हातात त्याच्या, तलवार घे हातात,
हे घे तलवार घे तुझी. तलवार घे, तलवार पकड.
घे हातात तलवार.
सरळ घे सर, सोड हात. हां.
सोड हा.
हां इकडे बघ माझ्याकडे, दोघंही माझ्याकडे बघा. जवळ आहे दीदीच्या, जवळ आहे. हां अशी धर तलवार.
निधी हात घे त्या का हात ठेवून दे निधीन, जवळ घेऊन दे निधीन.
काय? हां काय म्हटलं?
निधीन त्याच्यावर हात ठेवून दे काय.
चालेल, हात ठेव त्याच्या खांद्यावर, जवळ घे त्याला हवं तर, किंवा तू थोडीशी पुढे सरक.
तसे त्याच्यावर असं खांद्यावर असं.
पदर घे डोक्यावर.
तुला पाय नॉर्मल सोड, पाय नॉर्मल सोड तुझे, म्हणजे तुला नीट करता येईल.
पाय सोड निधी.
आणि थोडीशी तिरकी बस. Right, okay. म्हणजे तुझे सिंगल घेऊया 1 2 3, आणि त्याचे 1 2 3 सिंगल घेऊया.
हो.
त्याच्यानंतर दोघांचे व्हिडिओ घेऊया 2 3. आता ना आता घेऊया. हे काढ, पदर काढ, पदर नॉर्मल येऊ दे, सोड बॅक साईडला. ओके. तलवार आता पोज एकदा बघू अशी मारताना. हां अशी धर, राईट अशी. हा आता येऊ दे. ठीक आहे, एक दगड कमी करूया का त्याला? बस. ओके, तलवार अशी ठेव, अशी ठेव, अशी. ओके.
हात उलटोय तुला ना. हात ह्या बाजूने येतो. मोठ मोठ हां.
हा तिथे बस, इथून इथे अशी बस. ओके, हां हात असा मोठा वर अशी कर मूठ, अशी अशी ह्या हातात मूठ अशी कर. हां काय बस. ओके, मान वर वर बघ, मान जा मागे थोडंसं. ओके.
समोर चालत यायचं, ठीक आहे? यांच्याकडे चालत ये.
ये चालत ये. थोडे बघता कॅमेऱ्याकडे.
लागली.
जीभ नाही करायची.
त्यांचे कसे मारले बरे येतले.
हम्म. पदर असा पकड नाही का?
एकच मिनिट, थोडंसं मागे जा, अजून थोडंसं लांब चालत यायचं, ठीक आहे? आणि इकडे तिकडे असं दाखव त्याला काहीतरी, म्हणजे तो नॅचरल येईल त्याचा, ठीक आहे दादा? थोडंसं रेडी, ये, दाखव काहीतरी त्याला. इकडे नाही बघायचं, दाखवायचं त्याला फक्त आणि चालत यायचं. ओके, कॅमेऱ्याकडे नाही बघायचं, लास्ट यायचं. रेडी, या, दाखव. Okay, perfect. गरम तर कसलं
हो.
पाणी, पाणी बॉटल आणली आहे? पाणी आहे.
असतले पाणी आणलं ना काय?
एक काम कर निधी, त्याच्या
मस्त आला.
Done done.
तर मंडळी, आमचं आता फोटोशूट आणि सगळं झालंय. तर आता आम्ही जेवलो बिवलो आणि आता आम्ही जातो डायरेक्ट घरी. बाय. इथे मी व्हिडिओ संपवते. बाय. राग येतो तुझा. सांग काहीतरी एक सांग, पहिलं सांग मला. आता आमचं फोटोशूट आणि जेवण बिवण सगळं झालंय आणि आता आम्हाला त्या दादांसोबत फोटोशूट करायला खूप मजा आली. खूप खूप धन्यवाद तुमचं. आणि आम्ही इथे व्हिडिओ संपवतोय. बाय. आपल्या मुलीला आई जिजाऊंसारखी शिकवण दिली तर तिच्या पोटी जन्माला येणारा प्रत्येक मुलगा
राजे शिव छत्रपती झाल्याशिवाय राहणार नाहीत.
राजे शिव छत्रपती झाल्याशिवाय राहणार नाही.
नाहीत, थोडासा जोर द्यायचा त्या वाक्यावर, राहणार नाहीत म्हणजे खडसावून सांगायचं लोकांना.
असं दाबाच सांग जरा. हा.
ओके, चल एकदा.
तर भविष्यात तिच्या पोटी जन्माला येणारा प्रत्येक मुलगा राजे शिव छत्रपती झाल्याशिवाय राहणार नाहीत.
ओके.
तुम्ही साईडला पण ओके, लास्टला हात वर करा.
तर भविष्यात तिच्या पोटी जन्माला येणारा प्रत्येक मुलगा राजा शिव छत्रपती झाल्याशिवाय राहणार नाही.
हा, खाली घे.
फोटोशूटला वेळ आहे, आम्ही तिकीट काढून.
खाली घे आणि इकडे बघ.
हो, तू तयारी करतो मग आता 15 मिनटं जातली.
आता माझा व्हिडिओ करून झालाय. आता मी तयारी करून जिजामाता बनून येणार आणि नंतर फोटोशूट आहे.
नंतर फोटोशूट. चला तर राम राम.
ए नको.
असा मा फोन केला मा.
बोरस वरण सुटली आता इली काय विचार.
थांबा जरा
चल.